फक्त पकडून ठेवू काय
हा,
असा?
लावून घ्या. आम्ही दिसतोय बघा. तर आमच्या ताईंनी बनवलेत नारळाचे ना, नारळ.
हा, ओल्या नारळाचे लाडू.
आणि भाऊ आता रात्री संपवणार आहेत सगळे ना.
<laughs>
तुमच्यासाठीच बनवते तुमची लाडकी बहिणीस, आहे की नाही लाडक्या भावा.
हो, मग काय.
आणि बदलापूरला झालेलं त्याबद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला?
बोलायचं नाही. असा एखादा भेटला तर त्याचे बारीक पीस करायचे न मग त्याला त्याच भर चौकात तलून वाटायचा लोकांना खायला. तिचं काय,
कशाला खातात लोक तसले घाणेरड्याला.
त्यांना थोडी सांगायचं, त्यांना थोडी सांगायचं. 4 दिवसांनी डिक्लेअर करायचं, तुम्ही खाल्ला तो बलात्काराचा मटण.
शिस्त नाही, बिलकुल शिस्त नाही एकदम.
बेकार चालू आहे बेकार.
एवढूशा पोरींना पण हे करतात, काय बोलायचं म्हणजे बाहेर जाण्याचं काय बोलतात. चला मामाजी, सोडल्याबद्दल धन्यवाद.
हा हा, आता निघा कडे कडेने. काय बोलतो, कुठून जायचं? कडे कडेने. कुठून? कडे कडेने. कुठून?
सगळं काय बॉटल पण नाही नेली का त्यांनी? पाऊस बघा पाऊस. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. आंघोळ वगैरे झाले, तयारी म्हणजे करायचे, पावडर वगैरे लावायचे. आज निघणार आहे मी घरी. आजचा लास्टचा दिवस. गौरांची स्कूलसुद्धा आहे आणि माझा क्लाससुद्धा आहे, पण गौरांची स्कूल आज नाही भेटणार गौरांशला, आज त्याची सुट्टीच होणार. गौरांशला आता नाश्ता देते, मी सुद्धा चहा बटर खाल्लेलं आहे आणि बँकेत जायचं आहे मला, तर म्हणून घाई करते. आणि दादाला इथूनच <clears throat> सोडायला सांगणार गौरांशला हर्ष मामाच्या इथं, हर्षच्या इथं. तर तिथं सोडलं म्हणजे तो तिथं राहील, मग मी माझं काम करेल आणि मग आल्यावर आम्ही ट्रेनला बसून लगेच जाऊ. तिथून काय चालत गेलं तरी पण आम्ही स्टेशनला पोचतो, म्हणून तिकडं चालले. कालच पिशवी वगैरे तिकडं नेऊन ठेवली बॅग. आता त्याला नाश्ता करते, दादाला फोन करते, तयारी करते आणि मग निघायचं जायला घरी. म्हणजे बघू आता किती वाजताची ट्रेन आहे किंवा कसं होतंय माझं काम. तिकडूनच जेवून वगैरे जाईल, कारण मग जाईपर्यंत जरा टाईमच होईल मला घरी. क्लासमध्ये जायचं आहे मेन म्हणजे. जसं तुम्हाला बोलले मी की मला सुट्टी करायला नाही आवडत. गौरांची आंघोळ केले, मस्तपैकी झोपलेला. मी सुद्धा लवकर उठले. ये आता त्याला नाश्ता देते. नाश्ता करायचा निघायचा. राख्या बघा, परत राख्या बघा.
आणि हे जे दिसतंय पाठीमागचं असं तुम्हाला, तर ते आता नाही, डायरेक्ट दादाच्या लग्नाच्या वेळेला करायचं असं, म्हणून सारखं सारखं कशाला म्हणून मग ते ठेवलंय. आणि सध्या खूप काही काही घेतलंय त्याने, रिक्षासुद्धा घेतली, आता चालवायला सुद्धा जातो त्याच्या मुलं, सगळं AC वगैरे थोडं थोडं चाललंय प्रगतीच्या पाठी. म्हणजे चला आता मी गौरांशला नाश्ता देते.
मामाच्या लग्न कोणाची दारू होणार आहे?
काय माहिती, बघू कोणाशी होतंय.
आणि मावशी
अय येडा आहे का तू? बहीण आहे ती.
पण मावशी होणार हो.
येडा आहे तू, येडा. हे काय हे
तुझाची तुझाची
बहीण आहे ती, बहिणीची होतं का लग्न? हा याला तर काय समजत नाही. चल चल नाश्ता कर, निघायला. आज मस्त पावसाला सुरुवात झालेली आहे, एकदम जोरदार पाऊस पडतोय. आणि कुठं पडत असेल काय माहिती. आणि आता मी जाणार आहे 1:25च्या ट्रेनला डायरेक्ट घरी. 2 दिवसाची वस्ती. सगळं काय बॉटल पण नाही नेली का त्यांनी? पाऊस बघा, पाऊस एकदम जोरदार पाऊस सुरू झालाय मस्तपैकी. किती दिवसात ना चालू झालाय पाऊस. केरडा फुलवाला केरडा आहे का नुसता पानावाला केरडा आहे? केरडा तो केरडा फुलवाला आहे का नुसता पानावाला आहे? बोललो फुलं नाही आल्या, नाही तर एवढ्याला येतात फुलं. जेवणार आहे निघणार. काय बनवलं जेवायला?
काय डाळ केली होती आज ते आंबार
आईने पण आंबारच केले त्याला डब्याला. आम्ही नाही मंगळवारी खात. जेवायचं आणि मग लवकर निघायचंय. आता बघ कसा कडक ऊन पडलाय. सकाळपासून लागलेला पण आता ऊन पडला.
बरा पडला जरासा तो बरा झाला.
हा पण गरम होतंय ना, जरा ऊन पडला पाऊस पडला की. आणि आता आम्ही घेतो जेवून. गौरांचं मस्ती बघा. गौरांचं झालं ना पेटपूजा झाली.
हा खतरा खतरा
हे आज गौरांच्या शाळेची सुट्टी झाली. माझी पण आता काय होतंय बघूया, सुट्टी होतंय की काय. कारण वाजले 12:30 12:45. आता जेवून होईपर्यंत जर 1:25च्या ट्रेनला जायचं असेल तर 1ला निघायला लागेल मला. बघू आता, नाही तर मग 2:25च्या जायला लागेल. मग 2:25ला गेलो की माझी क्लास गेला आज सुट्टी.
पडलाय पडला.
पडशील. चला चला मामाजी, सोडल्याबद्दल धन्यवाद.
हा हा, आता निघा कडे कडेने. काय म्हणतो, कुठून जायचं? कडे कडेने. कुठून? कडे कडेने. कुठून? हा,
चला, तिकीट काढायला लागेल.
पडेल पडेल.
बाय कर. चलो, बाय बाय. रूमची हालत आहे तशी ठेवलंय, कपडे बिपडे धुतलेले तसेच, कपडे धुतलेले तसेच ठेवलेत, काढले सुद्धा नाही यांनी, असं मला माहिती आहे. म्हणून मी सगळं काढून वगैरे सगळं करून जाते, पण हे सगळा बोचका असंच ठेवलाय. ते सगळं आवरावर करून घेते. आणि एक न्यूज ऐकायला आले, बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केलेला आहे. काही शिस्तच राहिलेली नाही माणसांना. आणि ते पण वाटतं शिपाई नाही तिकडं बदलापूरला सगळं बंद केलंय, परत सगळं हे चाललंय, पण काय होत नाही त्याचं. आता एवढ्या साऱ्या घटना झाल्या, त्याच्यातनं काही हे झालेलं नाही लोकांना किंवा पोलिसांना बोलला कोणाला पण काहीच नाही, खुल्लेआम करतात. आणि 4 वर्षाच्या मुली केवढूशा असतील, गौरांश आमचा 5 वर्षाचा, काय काय म्हणजे काय त्यांना भेटतं ना, एवढा राग येतोय ना खरोखर, एकदम भयंकर. कसं बुद्धी आहे त्या लोकांची काय समजतच नाही. एवढा संताप होतोय ना तिकडं सगळं तेच बदलापूरच्या ट्रेन वगैरे सगळं बंद केलंय त्यांनी. एकदम एकदम अशी डोक्याची शीर उभी होते की 4 वर्षाच्या मुलींसोबत काय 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 वाटलं त्यांना, काय शाळेत, ते पण असं बाहेर नाही, शाळेत. याला कोण रेस्पॉन्सिबल आहे? मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारने काहीतरी ठोस घेतलं पाहिजे की जिथल्या तिथं फाशी द्या, तोपर्यंत हे सुधारणार नाही, बिलकुल नाही सुधारणार आणि याच्यात काय पुढं बदल घडणार नाही. तर हे पहिला बदल झाला पाहिजे की जो करेल त्याला तिथल्या तिथंच फाशी दिली पाहिजे. चला, माझा उरकून घेते आणि मग भेटते. आता बेड वगैरे आवरून झालं आहे, सगळे कपडे काढलेले आहेत, हे फक्त तेवढे सुकायचे त्यांचे. बेड आवरलं आहे, पिशवी केली, कपाटात कपडे टाकलेले आहेत, पिशवी वगैरे नाही. आणि ह्या दोन आणि तिकडं सुद्धा आणलेले आहेत बाबांनी, या बेडशीट आणलेले आहेत मस्त कॉटनच्या, बरं झालं. नाही तर ही बघा, ही छान आहे कॉटनची ही आताची, नाही तर दुसऱ्या घेतल्या तर एकदम पैसा वेस्ट. आता बघू बेडवर बसते. असं सगळं आवरून झालं माझं. आता थोडा आराम करते. ब्लॉग अपलोडिंगला टाकलेला आहे, थोडासा बाकी आहे तर तो करून घेते.
तर आत्ता मी भाऊंना राखी बांधणार आहे. काल मला नाही बांधायला भेटली, इथं नव्हते म्हणून. तर आरतीचं ताट रेडी केले आणि आता भाऊंना राखी बांधणार आहे. तर चला चला.
हो भाऊराया, बसा.
भाऊरा झोपा काढतात. टाकू का काय बसायला? बसायला आई काढतील आता आमच्या व्हिडिओ.
हा, असंच बस.
हे घ्या.
फक्त पकडून ठेवू काय
हा.
असा?
लावून घ्या. आम्ही दिसतोय का बघा नाही.
हम्म.
तुम्ही राखीच नाही आणली. राखीच नाही आणलेली.
हम्म.
सगळं ताट आणलं, राखी नाही आणली. चालूच आहे ना?
हम्म. थांब आता.
गौरांश,
नाही बंद केलं. थांब थांब जरा.
गौरांश, काकाला राखी बांधली बघ मी. बघ जा, काकाला बांधली आता. बघ, काकाला दाखवायला सांग. कचली बांधली बघ. राखी बघायला गेलाय. तर आता झालेलं आहे राखी बांधून, दिवाबत्ती केलेली आहे मस्तपैकी. आणि आता आईची जसं आई माझी सुद्धा होती, पण आता फॉल नाही आहे माझ्याकडं. आहेत 4-5 फॉल, पण त्याच्यात नाही आहे असले माझ्या त्यात दुसऱ्या कलरची. तर मग आईच्या साडीला आहे, तर ती आता बसवून घेते मशीनवर. थोडा टाइम आहे तर मस्त मराठी बिग बॉस बघत बघत. आणि हा पण आला इकडं. काय शिवतोय तू? हा, काय शिवतोय? ये जा, तुझं कर जा काम, जा चल.
माझं कावेरी आहे.
पटापट करून घेते आता. तर आमच्या ताईंनी बनवलेत नारळाचे ना, नारळ.
हा, ओल्या नारळाचे लाडू.
आणि भाऊ आता रात्री संपवणार आहेत सगळे ना.
<laughs>
तुमच्यासाठीच बनवते तुमची लाडकी बहिणीस, आहे की नाही?
हो, मग काय.
लाडक्या भावाला लागते ना खायला रात्रीचं, मग रक्षाबंधनचं गिफ्ट.
हा, गिफ्ट मग काय.
<laughs> गरम आहे का थंड आहे?
थंड आहे या.
वळतात ते. ते ते आहे ना.
या करायला.
तर माखवले जात, तुम्हीच करा.
<laughs> झाले, कपडे पण झाले.
घी टाकला बरोबर, साखर हे झालं की वळतात.
मेन घी वरती आहे, घी आणि साखर. बाबा बोलले नाही होणार. ते कडक करायला ठेवायचंय, फ्रीज मध्ये जागा करायला.
असंच खाल्लं तरी चालतात.
नाही, ते लय सॉफ्ट होतं.
फ्रीजमध्ये डब्यात डब्बा आहे ना तो
सॉफ्ट तुटणार, ते कडक होऊन दे.
टीन. चालू. बहिणीने बनवलेला. नीट खा ना जरा, गरम होतं लय. ई असं काय खाता म्याव करून? चल, जा आंघोळ करा त्याची गौरांची.
उद्या मॅक ब्लॉगरच्या गाण्याची लॉन्चिंग आहे, सगळे येणार आहेत.
चला बघायला.
आवरी पब्लिक येईल.
मला पिक्चर बघायला जायचं. स्त्री स्त्री पिक्चर बघायला जायचं.
स्त्री राकेशकडे आपण ती बघू. मी काय बोलतो,
राकेशची स्त्री नाही बघायची, श्रद्धा कपूरची स्त्री बघायची.
ते येतील, पायल पाटील येईल, परत तो शमी कालन येईल, त्याचं पोरे येईल आणि
त्याचा पोरा नाही तो.
पोरं नाही, मामा आहे तो त्याचा.
त्याचा भाचा आहे ना, तो येईल.
हा.
तुम्हाला पण नाही माहिती.
हा, सॉरी सॉरी, त्याचा भाचा येईल.
बहिणीचा मुलगा आहे.
हा.
हा.
आणि अजून असे असे रास पब्लिक येईल उद्या. मॅक्स
मग उद्या काय सुट्टी घेतली घेतलीत का? का का गाणी लावताय?
कुठं लावतो?
फोन बंद करा ना जरा.
3 सेकंड मध्ये काय
किती पसारा केलेला हं? बघितलं मी, दाखवलं की धुतलेले कपडे सुद्धा असेच टाकून टाक, म्हणजे तसे होते तसेच ठेवलेले की काढून आपण कपाटात ठेवायचं.
असे असे तसे तसे की आपण काढून त्या बाटल्या नीट ठेवून का पुरल्यास.
इकडे या, ते नाही काढून जरा ठेवायचं, ते नाही. बसू नका आता, अंग बाबा तुटेल. हा, बरं झालं खालीच बसले जरा, बेड तुटायवर आलाय.
2 मिनिटात आम्ही थांबलो याच्यासाठी.
कशासाठी? त्याच्या आंघोळ करा जा. चला, आता ब्लॉग एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.
बाय.
कसं वाटलेलं आम्ही गेलो तर? मस्त मज्जा येतं, रात्रभर मस्त एन्जॉय.
नाही नाही, मजा केली.
मला माहिती आहे ना, मज्जाच असते त्यांची. अरे अरे अरे, अजून झालं?
नौटंकी. फोन शिवाय काय दिसत नाही बा. फोनच फोनच, दिवस रात्र फोन. आणि बदलापूरला झालेलं त्याबद्दल काय बोलायचं आहे तुम्हाला?
बोलायचं नाही. असा एखादा भेटला तर त्याचे बारीक पीस करायचे न मग त्याला त्याच भर चौकात तलून वाटायचा लोकांना खायला. तिचं काय?
कशाला खातात लोक तसले घाणेरड्याला.
त्यांना थोडी सांगायचं, त्यांना थोडी सांगायचं. 4 दिवसांनी डिक्लेअर करायचं, तुम्ही खाल्ला तो बलात्काराचा मटण.
शिस्त नाही, बिलकुल शिस्त नाही एकदम.
बेकार चालू आहे, बेकार निवांत.
एवढूशा पोरींना पण हे करतात, काय बोलायचं म्हणजे बाहेर जाण्याचं काय बोलतात,
संपलंय संपलंय, युग संपला.
हा, बाहेर जाण्याचं येत नाही.
सेफ्टी नाही.
तेच सरकारने हे लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्यापेक्षा ना काहीतरी
मुलींच्या
मुली मुली लेडीज सगळ्या अशा काय बोलतात न घाबरता कुठं गेल्या पाहिजे, असं जरा सुरक्षा द्यावी पैसे देण्यापेक्षा, हेच
कडक कडक कायदा.
केलंय वहिनी, तुम्ही नाही बघितलं
बरं वाटेल. काय
ते 109 वरती आपण हा नंबर केला ना, म्हणजे आपल्याला जर असं वाटलं तर 109 दाबायचं आणि व्यवस्थित ट्रेन वगैरे करतात.
काय होतंय ते फोन केल्यावर काय होतंय? ही आता कंप्लेंट ना 12-12 तास झाला तरी घेतली नव्हती त्यांनी, पोलिसांनी. काय मग असा फायदा काय आहे त्याचा?